आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
वाली, ए वाली, बाहेर निघ.
बिळात लपलेल्या उंदरा, ही काय उपरती झाली? जा लप जा, जाऊन लप जा आपल्या त्या बिळामध्ये.
ओरडू नकोस वाली, युद्ध कर युद्ध. वाली, ए वाली, बाहेर ये. मी तुला सोडणार नाही. आज मी तुझ्याकडून माझ्या अपमानाचा सूड घेणार. ताकद असेल तर बाहेर ये, माझ्याशी युद्ध कर. ए वाली, वाली, हिम्मत असेल तर बाहेर ये.
हा सुग्रीवाचा आवाज आहे.
हो, त्याचाच आहे.
हे इतक्या वर्षानंतर अचानक काय झालं त्याला?
वाली, ए वाली, बाहेर ये.
आपण थांबा स्वामी, तो थोडा वेळ आरडाओरडा करून स्वतःच निघून जाईल.
कोण युद्धासाठी मला आव्हान करेल आणि मी घरात बसून राहू? तू एवढी भित्री कधीपासून झालीस?
मी तर फक्त आपल्यासाठीच सांगत होते स्वामी. ही आपल्या विश्रांतीची वेळ आहे.
विश्रांती मी येऊन घेईन. सुग्रीव माझ्यासमोर जास्त वेळ टिकू शकणार नाही. मी लवकरच येईन.
वाली, ए वाली, बाहेर निघ.
बिळात लपलेल्या उंदरा, ही काय उपरती झाली? जा लप जा, जाऊन लप जा आपल्या त्या बिळामध्ये.
ओरडू नकोस वाली, युद्ध कर युद्ध.
असं? <laughs> तर मुंगीला देखील आज पंख फुटले. चल मोकळ्या मैदानात चल चल.
चल मग चल.
लक्ष्मण, वारंवार लक्ष साधू पाहतोय, परंतु दोन्ही भावांमध्ये एवढी समानता आहे की जरासा बेसावतपणा अर्थाचा अनर्थ घडवेल. मी हा बाण नाही सोडू शकत.
दूध घ्या स्वामी.
वाली, भेकना, लाज नाही वाटत? युद्धातून पळून जाऊन पत्नीच्या पदराआड लपून बसलायस. हिंमत असेल तर बाहेर ये. सुग्रीव तुला युद्धासाठी आव्हान करत आहे, बाहेर ये. ए वाली, वाली.
बघ तारा, आज तुझी बहीण रुमा विधवा होणार निश्चित आहे. वालीच्या हातून त्याच्या भावाचा वध आज कोणीच टाळू शकत नाही.
स्वामी, स्वामी, पावसाळी नदीप्रमाणे वेगाने येणाऱ्या क्रोधाला आवरून शांत चित्ताने माझी एक विनंती तरी ऐका स्वामी.
तो वैरी पुन्हा दारावर येऊन आव्हान देत आहे.
स्वामी, वैरी नाही, आपला भाऊ आहे तो. भावा भावांची लढाई नेहमी जगात हास्याची गोष्ट ठरते. हे जग आपल्यालाच दोष देणार.
तारा,
नाथ, आवेशात येऊ नका. थोडा विचार करा. आपल्या हातून मार खाऊन पराजित होऊन रणांगणातून पळून गेलेला कोणत्या बळावर आपल्याला पुन्हा आव्हान करत आहे?
अंगदने आपल्याला आधीच सावध केलं होतं. हनुमान दोन मानवी तपस्वियांना सुग्रीवाच्या मदतीला घेऊन आलेला आहे.
<laughs> ते तपस्वी मानवपुत्र पर्वताप्रमाणे निश्चल, अटळ, अजय बालीचं वाकडं करतील.
ते असाधारण अलौकिक त्रैलोक्य विजेते रामच आज सुग्रीवाचे सहाय्यक बनले आहेत. त्यांच्याकडूनच प्रोत्साहन घेऊन ते पुन्हा आपल्याला युद्धासाठी आव्हान देत आहेत स्वामी. सुग्रीवाचा हा आरडा ओरडा, युद्धासाठी पुनरागमन माझ्या मनात शंका उत्पन्न करत आहेत स्वामी.
बघ, रामाच्या बाबतीत मी पण गुप्तहेरांकडून माहिती काढली आहे. ते धर्माच्या मार्गावर चालणारे आणि समदृष्टी आहेत. त्या धर्माची साथ नाही देणार.
नाही नाही.
परिणाम काहीही होवो, धिक्कार असो त्या शस्त्र धारण करणाऱ्या योद्ध्यावर जो शत्रूचं आव्हान ऐकून सामोरा न जाईल. सुग्रीव आणि बालीनं एकाच मातेचं दूध प्राशन केलंय. बाली मातेच्या दुधाची लाज न राखणारा नेभळट बनेल, असंभव.
स्वामी, स्वामी, नाथ, नाथ, घाईत आपले पिता देवराज इंद्रांनी प्रदान केलेली ही विजयी सुवर्णमाळा परिधान करायलाही आपण विसरलात. स्वामी, नाथ.
निर्लज्जा, तू परत आलास. मी लहान समजून तुला पहिल्यांदा जिवंत सोडून दिलं होतं, पण आता नाही सोडणार. मला वाटतं तुझा मृत्यू तुला परत किष्किंधेच्या द्वारावर खेचत घेऊन आलाय.
कोणाचा मृत्यू होईल हे युद्धानंतरच समजून येईल.
सुग्रीव, माझ्या हातून कशाला मरतोस? अजूनही निघून जा.
भेकडासारखं बोलू नकोस वाली. जर आईचं दूध प्यायला असशील तर ये मैदानात.
ठीक आहे, तुझ्या भाग्यात आज मृत्यू लिहिला असेल तर चल ये.
चल.